नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 5 ऑगस्टचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज सिंधुदुर्ग तसेच कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर तसेच सांगली या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता राहील. तसेच रायगड, रत्नागिरी तसेच कोल्हापूर जिल्ह्याच्या इतर भागात तसेच सातारा तसेच पुणे जिल्ह्याच्या दक्षिण पूर्व भाग तसेच सोलापूर, धाराशिव तसेच लातूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच लातूर जिल्ह्याचा उत्तर भागात तसेच नांदेड या जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. राज्यात इतर भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. शेतकरी मित्रांनो, मी जवळजवळ 6 ते 7 महिन्यापूर्वीच मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या महिन्याचे पावसाचे अंदाज दिले आहेत. त्यापैकी आजपर्यंत जून जुलै महिन्याचे मी दिलेले अंदाज 100% खरे झाले आहेत. ज्यावेळेस काही जण सांगत होते राज्यात 107% पाऊस पडेल, त्या अगोदरच मी 4 महिने सांगितले होते की जून महिना व जुलैच्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत राज्यात विस्कळीत स्वरूपात पाऊस पडेल असे सांगितले होते व तसेच घडले आहे. हे आपण सर्वांनी प्रत्यक्ष अनुभवलेले आहे. असे तंतोतंत राज्यातून दूरचे अंदाज कोणीही देऊ शकत नाही याची मला पूर्ण खात्री आहे. तसेच मी साधारण 1 ते 1.5 महिन्यापूर्वी अंदाजात सांगितले आहे, ज्या भागात आत्तापर्यंत पावसाचे प्रमाण कमी आहे त्या भागात 15 ऑगस्टनंतर चांगल्या पावसाची शक्यता राहील असे सांगितले आहे. तसेच मी साधारण 1 महिन्यापूर्वी ऑगस्टच्या तिसऱ्या आठवड्यात बंगालच्या उपसागरात डिप्रेशन बनण्याची शक्यता सांगितली आहे. मी 6 महिन्यापूर्वी सांगितले आहे, ऑगस्ट महिन्यात भाग बदलत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सप्टेंबरमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. परतीचा पाऊस चांगला पडण्याची शक्यता राहील. ऑक्टोबरमध्ये पण पावसाची शक्यता राहील असे पण सांगितले आहे. मी 6 महिन्यापूर्वी सांगितले आहे, राज्यात 97% पाऊस पडण्याची शक्यता राहील. यामध्ये 3% प्रमाण कमी किंवा जास्त होऊ शकते असे पण सांगितलेले आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.